नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ द्वारका क्षेत्री आले असता त्यांनी अंध सुरदासावर कशी कृपादृष्टी केली व त्यासोबतच त्या श्रीकृष्णाचेही दर्शन घडवून दिले, तेच आज आपण आजच्या लीला भागामध्ये बघणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा भाग संपूर्ण बघावा, संपूर्ण ऐकावा अशी नम्र विनंती करते.
श्री स्वामी समर्थ हे द्वारका नगरीमध्ये आलेले होते आणि त्या द्वारका नगरीमध्ये ते श्रीकृष्ण दत्तात्रेय नरसिंह स्वामी म्हणून वावरत होते, सर्व परिचित झालेले होते. त्या द्वारका नगरीमध्ये सुरदास नावाचा एक अंध श्रीकृष्णाचं दर्शन व्हावं यासाठी कठोर तपश्चर्या करीत होता. रात्रंदिवस श्रीकृष्णाचं दर्शन व्हावं यासाठी तो तळमळत होता, परंतु त्याला श्रीकृष्णाचं दर्शन मात्र होईना. सर्वज्ञ असलेल्या श्री स्वामी समर्थांना सुरदासाच्या मनातला भाव कळला, त्याची कळकळ, त्याची तळमळ त्यांना जाणवली आणि श्री स्वामी समर्थ हे त्याच्या आश्रमात गेले. आश्रमात गेल्यानंतर अंध सुरदासाच्या डोळ्यावर त्यांनी हात ठेवला. हात ठेवल्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या दिव्य स्पर्शाने त्या अंध सुरदासाला दृष्टी प्राप्त झाली. त्याने डोळे उघडून पाहिले. त्यावेळेला स्वामींनी आपलं स्वरूप नष्ट करून त्या ठिकाणी श्रीकृष्णाचं सावळं रूप धारण केलं. श्रीकृष्णाचं ते सावळं मूर्तिमंत तेजस्वी रूप पाहून सुरदासाला अतिशय आनंद झाला. त्याच्या डोळ्यातून गळगळा आनंद अश्रू वाहू लागले आणि तो मनोमन म्हणू लागला, देवादिदेवा, आजपर्यंत तुमच्या दर्शनासाठी मी तळमळत होतो, खूप कठोर तपश्चर्या करत होतो, अखेरीस ती तपश्चर्या फळास आली आणि आपण मला सदेह दर्शन दिलं. मी आपला अत्यंत ऋणी आहे, कृतज्ञ आहे, असं म्हणून त्याने त्या स्वामी समर्थ रूपी अशा श्रीकृष्णाच्या चरणाला मिठी मारली. श्री स्वामी समर्थांना श्रीकृष्ण स्वरूपात पाहून अंध सुरदासाला अतिशय आनंद तर झालाच होता, परंतु त्या दिव्य दृष्टीने श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन सुरदास अतिशय आनंदित झाला होता. आपण काय बोलावे आणि काय न बोलावे याचे कोणतेही शब्द त्याला सुचत नव्हते. अक्षरशः सर्वांगाने तो पुलकीत झालेला होता. तेव्हा श्री स्वामी समर्थाने त्याच्याकडे पाहत विचारलं, अरे सुरदासा, तुला काही हवं आहे का? तुझ्या काही इच्छा आकांक्षा आहेत का? त्यावेळेला हर्षाने आनंदित झालेला सुरदास म्हणाला, हे देवाधिदेवा, आपलं दर्शन ही माझ्या आयुष्यातली महत्पुण्याची गोष्ट आहे. आपण मला दर्शन दिलं हे अत्यंत चांगलं माझं पूर्वपुण्य म्हणून ते दर्शन प्राप्त झालं. परंतु मी माझं उर्वरित आयुष्य कशा तऱ्हेनं व्यतीत करावं याचं जर आपण मार्गदर्शन केलं तर मी आपला अत्यंत कृतज्ञ राहील, सदैव आयुष्यभर कृतकृत्य राहील. तरी आपण मला योग्य तो उपदेश करावा अशी मी आपणास पुनश्च एकदा नम्र विनंती करतो. दृष्टी प्राप्त झालेला सुरदास आनंदाने बेभान झालेला होता, परंतु तो सारखा श्री स्वामी समर्थांकडे मला काहीतरी उपदेश द्या, काहीतरी मार्ग दाखवा, काहीतरी मार्ग सांगा अशा तऱ्हेची वारंवार प्रार्थना करीत होता. त्याची ती उत्सुकता आणि तळमळ पाहून श्री स्वामी समर्थ त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाले की सुरदासा, सदैव दृष्टी तर तुला राहीलच, परंतु तू त्रिविध तापापासून मुक्त होशील आणि ब्रम्हज्ञानी सुद्धा होशील. तुझं उर्वरित आयुष्य तू बहुजनहिताय बहुजनसुखाय यासाठी खर्च करावं. परमेश्वराच्या नामसंकीर्तनात, भजन चिंतनात तू तुझं उर्वरित आयुष्य घालवावं, म्हणजे तुझं जीवन हे सार्थकी लागेल. त्या उपदेशाने तृप्त झालेला सुरदास अतिशय आनंद विभोर झाला. पुनश्च एकदा तो श्री स्वामी समर्थांकडे पाहतो तर थोड्याच वेळात श्री स्वामी समर्थ आपले श्रीकृष्ण स्वरूप सोडून तेथून अदृश्य झाले सुद्धा.
धन्यवाद दादा.
आज श्री स्वामींनी अंध सुरदासावर कशी कृपादृष्टी केली व त्यास भगवान श्रीकृष्णाचे दर्शनही घडवून आणले हे आपण आजच्या भागामध्ये बघितले. येत्या गुरुवारी ह्याच तीर्थक्षेत्री भुऱ्याबुवा एक हटयोगी तपस्वी मुनी होते, त्यावरही स्वामींनी कशी कृपादृष्टी केली हे आपण बघणार आहोत. तरी येणारा भाग आपण संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.